राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर बियाणांसाठी मंजूर झालेले तब्बल तीनशे चौदा कोटी रुपये अवघ्या पाच दिवसात जमा झाले आहेत.
शेतकऱ्यांच्या खात्यावर बियाणांसाठी मंजूर झालेली रक्कम विजेच्या वेगानं जमा होत आहे. अवघ्या पाच दिवसात तब्बल तीनशे चौदा कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत. राज्य शासनानं चार नोव्हेंबर रोजी रब्बी पेरणी, बियाणे खरेदी आणि इतर अनुषंगिक खर्चासाठी सहाशे बावन्न कोटी रुपयांच्या मदतीचा आदेश जारी केला होता. त्यानंतर फक्त पाच कामकाजाच्या दिवसात सुमारे तीन लाख चोपन्न हजार शेतकऱ्यांना तीनशे चौदा कोटी रुपयांचा लाभ त्यांच्या खात्यात मिळाला. तर याच्या तुलनेत अठरा आणि वीस ऑक्टोबर रोजी झालेल्या पीक नुकसानीच्या एकूण आठशे सदुसष्ट कोटी अडतीस लाखांच्या मंजूर रकमेपैकी फक्त चारशे नऊ कोटी वीस लाख रुपयेच तेवीस दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टी तसंच पुरामुळं जिल्ह्यातील पिकांचं प्रचंड नुकसान झालं होतं. कृषी आणि महसूल खात्यानं केलेल्या पंचनाम्यानुसार मदतीचे प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्यात आले होते. ऑगस्ट महिन्यासाठी साठ कोटी, सप्टेंबरसाठी सातशे बहात्तर कोटी सदतीस लाख आणि दुसऱ्या आदेशानुसार पंच्याण्णव कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली होती. त्यानंतर रब्बी पेरणीसाठी सहाशे बावन्न कोटींचा नवीन आदेश चार नोव्हेंबरला जाहीर करण्यात आला. शासनानं अंमलबजावणीची गती वाढवल्यानं शेतकऱ्यांच्या खात्यावर रकमेचा वेगानं जमा होणारा हा ट्रेंड दिलासा देणारा ठरत आहे.